Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
समृद्धी महामार्गावर नागपूर कॉरिडॉरवरती नऊ जुलैच्या सकाळी पाच वाजता नागपूरकडून मुंबईकडे जाणारी खाजगी भरधाव प्रवासी लक्झरी वाहनाने चॅनल नंबर दोनशे एकोणसत्तर वरती उभ्या असलेल्या पिकअपवरती आदळले. त्याने लक्झरी पलटी होऊन त्यात एक जण गंभीर जखमी झाला, तर दहा जण किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली. डोणगावपासून जवळच असलेल्या समृद्धी महामार्गावर नागपूर मुंबई कॉरिडॉरवरती नऊ जुलैच्या सकाळी पाच वाजता नागपूरकडून मुंबईकडे छत्तीस प्रवासी घेऊन चाललेली लक्झरी बस क्रमांक एम एच एकोणीस जी एक्स पंचावन्न एक्कावन्न भरधाव वेगाने जात होते, तर उभ्या असलेल्या पिकअप क्रमांक एम एच एकोणतीस बी ई एकावन्न छप्पन्न वरती मागून लक्झरी बसने जोरदार धडक दिली, ज्या धडकेने पिकअप वाहनात असलेल्या मासोळ्या शंभर मीटर अंतरापर्यंत विखरल्या गेल्या. लक्झरी बस साईड बॅरिकेड तोडून पलटी होऊन रस्त्याखाली गेले, ज्याने लक्झरी बसमध्ये बसलेल्या किसन इंगळे वयवर्ष साठ हे गंभीर जखमी झाले. तर त्यामध्ये किरण प्रशांत हिवाळे नागपूर, महेश मुरलीधर जाधव राहणार वाडनू सामगाव, खुशाल मिलिंद मेश्राम नागपूर, गणपत क्रोधी पुणे, स्वप्नील दादाराव नांदुरकर धामणगाव, स्वप्नील दादाराव नांदुरकर धामणगाव रेल्वे अमरावती, दृश्यंत मनोहरे नागपूर, किसन गोपाल इंगोले रतनगाव अमरावती, भूषण चाफले कारंजा घाडगे वर्धा, शिवम देशमुख नांदपूर कळमनुरी, भागवत देशमुख नांदपूर कळमनुरी, साक्षी प्रशांत हिबुरे नागपूर हे किरकोळ जखमी झाले. यावेळी डोणगाव पोलीस, महामार्ग पोलीस व क्यू आर टीमने वेळीच मदत पोहोचवली.